नमस्कार, मी प्रवीण दवणे, अर्थात मनाने आणि तनाने ठाणेकर. आपल्या सगळ्यांना मी नम्र आवाहन करतोय. हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे नववर्ष स्वागत यात्रेचं. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की ठाण्याची ही नववर्ष स्वागत यात्रा गुढीपाडव्याला संपन्न होणारी, हे ठाण्याचं आंतरिक वैभव आहे. आणि त्या दिवशी उत्स्फूर्तपणे ठाणेकर येतात, उत्तम कपडे घालून, सुवासिक अत्तर वगैरे लावून महोत्सवी वृत्तीने ते येतात. आणि मला असं वाटतं की हा महोत्सवी आनंद पुढे वर्षभर आपल्या मनामध्ये दरवळत राहतो. या माध्यमातून मी सर्व ठाणेकर आणि परिसरातल्या सगळ्या माझ्या आदरणीय रसिक मित्रांना, मैत्रिणींना विनंती करतोय की अगदी भल्या पहाटे खास मुद्दामून चंदनगंध लेपून शुभेच्छा द्यायला आणि घ्यायला या स्वागत यात्रेत जरूर सहभागी व्हा. अर्थात त्या गर्दीत मी कुठेतरी असणार आहे आणि तुम्ही मला दिसणार आहात, होय ना? नमस्कार.